तहीला आला मत आम्ही देणार आहे सभा निवडणूक नाही ना परळी भावाला दिल्यामुळे मला निवडणूक नाही त्यामुळे मी मोकळे आहे तशी निवडणूक असताना मी सभा घेत होते राज्यभर मी सभा घेत आहे आणि मत लोक देणारच आहेत पण काही ठिकाणी असं आहे की ताईला आला आम्हाला ताईंचं भाषण ऐकायचंय बायकांना येत आहेत नाही सगळ्या कार्यक्रमांना आम्हाला ताईला बघायचंय एवढे फुलं टाकले तुम्ही माझ्या अंगावर मला ओळखून तरी का मी तुम्हाला इथलं जेसीबी फुलं हाताने फुलं सगळ्या महिला रांगेत उभ्या असतात त्यांच्या हातात फुलं दिले की त्यांना एवढं माहित असतं ताई आले की ते फुलं टाकायचे <laughs> ते मन लावून दे त्यांना टाकायचे म्हणजे त्यांनाही नाही लक्ष देत की ते व्हायचे माझ्या फटा फटा फुलांचा मारा अरे लोकांना खोट वाटे की इतकं प्रेम लोकांचा आहे की फुलांचा मारा माझ्या शिवशक्ती परिक्रमा जी मी केली महाराष्ट्रातल्या सगळ्या ज्योतिर्लिंग आणि शक्तीपीठांमध्ये गेले त्या शिवशक्ती परिक्रमे झाल्यानंतर माझ्या सगळ्या अंगावर नीर उठले होते नीळ कसे पुलं मारणे मारायचे पोरं लहान लहान दिसिरी म्हणून दलापण फुलं मारायचे अरे पाकळ्या मारा नाही नाही पाकळ्या कमी होतात फुलांना आम्हाला काळे मिळेल सगळ्या अशा पुलाचे वरण पडले आणि हे प्रेम आहे तुमच्या सगळ्यांचं हे पुण्य आहे मुंडे साहेबांचं किती किती मला आज आनंद वाटतो की हे लोकांचं प्रेम आहे खरं सांगू राजकारणात एवढं प्रेम मिळवणं सोपं नाही राजकारणामध्ये जे बोलेल ते करणं सोपं नाही राजकारणामध्ये आपलं सगळं नाव आपलं असं एक आदर्श बनून राहणं सोपं नाही आजकालच्या काळात एक तर मीडिया एवढा स्ट्रॉंग झालाय सोशल मीडिया स्ट्रॉंग झालाय मोबाईल झालेत कोणी पण आपण बोलतोय लिहितोय सगळे रूम घेऊन तुमच्या मत त्यांना आपण चांगलं काम करतोय देखवत नसतं लोकांना सुद्धा आणि त्यामुळे अशा प्रेम एवढं कौतुक हे खरंच माझ्यासाठी फार मोठं भाग्य आहे नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली काम करायला मिळालं हेही फार माझं मोठं भाग्य आहे कारण मी जेव्हा ग्रामीण विकास मंत्री होते महिला बाल विकास मंत्री होते तेव्हा सुरेश खैदे साहेबांच्या मतदारसंघात किती पण निधी दिला मुख्यमंत्री ग्राम सडक योजना अरे तर गोल्डमॅनच आहे सुरेश तुम्हाला काही कमी पडलं तर घ्या तुमच्याकडे जे अंगावर घातलं तेवढंच आहे

आणि तो सुंदर असं मंदिर बनवायचं पण त्याला खूप मोशा झाली आशीर्वाद दिले आणि आज जनतेपमेंट मी काही का जास्त बोलणार नाहीये पण हा जनतेला मानवी झाल्यानंतर मंत्री झाल्यानंतर दुष्काळ पडणार होता दुष्काळ पडला गेला त्यामुळं पाण्याची सोय केली जानेवारी महिन्यात दोन हजार तेवीस फॉर्म चालू केले आणि आज जागा आमचं जागाच पाणी चालू आहे आणि ते पण फुकट पाणी बागा गेल्या असत्या असतील जनावर गेले असतील असं दुष्काळ भारताच्या दुष्काळपेक्षा मोठा दुष्काळ पडला त्यामध्ये देवेंद्र भाऊच सर्व मंत्रिमंडळाचा धन्यवाद देईल त्यावेळी कोणीतच पाणी संपलं नदीचं पाणी संपलं आणि पावसाला दोन महिने बाकी असताना निश्चितला करायचं काय देवेंद्र भाऊ म्हणलं आपल्याला वीज विकत घेता येते पाणी विकत घेता येणार नाहीये तुमचं जण एमसी जे पाणी आहे अकरा टी त्याचं आठ एम पाणी आम्हाला दुष्काळाला द्या आणि त्यावेळी देवेंद्र भाऊने आपल्याला ते आठ टी पाणी दिलं आणि आपण दोन महिने करून आपण पावसाच्या कक्षेमध्ये आलो आणि पावसाच्या कक्षेमध्ये आल्यानंतर पाऊस सुरू झाला पाऊस तसा समाधानकारक पडले आनंदात आणि चालू आहे विजेच्या समस्या सगळ्यात दूर झालेल्या